नाशिकला जर आम्हाला ही जागा मिळाली तर कोणी कोण कौन लढणार हे पक्ष ठरवेल हे बरोबरच आहे की इथे नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये जे आपण काम केलेलं आहे हे लोकांच्या समोर हो आहे बाकीचे कोणी किती सांगितले की कि त्यांनी काय काम यांनी काय केलं पण आम्ही काय केलं हे सगळं नाशिककर पाहतात त्याच्यामुळे मला ते सांगण्याची काही हो, आवश्यकता असं काही वाटत नाही परंतु अगोदर ती जागा सुटली पाहिजे सुटली तर मग कुणी लढायचं ते पक्षामध्ये ठरवलं जाईल स्वाभाविक आहे ना की कुणाला या अशा प्रकारचं जर काही गुरशी व्हायला लागल्या ला या, या यंत्रणांकडून तर शेवटी लोक कोर्टात जाणारच आम्ही कोर्टात जातो हायकोर्टात जातात सुप्रीम कोर्टात जातात लोकशाहीमध्ये ह्या ज्या यंत्रणा निर्माण केलेल्या आहेत मशिनरीज निर्माण केलेल्या आहेत त्याचा फायदा सगळं घेणार ना असं आहे की आम्ही जवळजवळ पंधरा सोळा मतदारसंघातील कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली त्यात काही मंत्री होते काही आमदार होते आणि सगळ्यांनी जे फार उत्साहपूर्ण ते आपली मतं मांडली आणि अनेक ठिकाणी तर सहापैकी चार चार आमदार तर आमचे आहेत राष्ट्रवादीचे काही ठिकाणी आमचे पूर्वीचे लोक निवडून सुद्धा आलेले आहेत तर असाही हा एक विभाग प्रश्न आहे आणि दुसराही एक दृष्टिकोन असा आहे किंवा हे सहा जे साधारणपणे जे आहेत महसूल विभाग आहेत त्या सगळीकडे ज्या प्रतिनिधी तो मिळालं पाहिजे हाही एक विषय जो आहे हा समोर आलेला आहे त्यांचे आमदार खासदार जे आहेत हे बी जे पी आणि मोदी साहेब मोदी लाट मोदी साहेबांची जी लोकप्रियता त्यांचीसुद्धा मत घेऊन ते निवडून आलेले आहेत आमचे लोक जे आलेले आहेत ते त्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन निवडून आलेले लोक आहे हा एक फॅक्टर जो आहे हा लक्षात घ्यायला पाहिजे परंतु ते काय ते काय किंवा म्हणजे शिंदेगड काय किंवा अजितदादा काय कि किंवा बी जे पी काय या सगळ्यांनी जे आहे सगळ्यांना एकमेकाला समजून जे आहे एकमेकाचा मान सन्मान राखून जो जिथे निवडून निश्चितपणे येईल त्याच्या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील अशी आमची खात्री आहे आमदार आमच्या आहे आणि ह्या सगळ्या आमदारांना पवार साहेबांबरोबर आम्ही असताना त्यांनीच सांगितलं की बी जे पी किंवा खरं दुसरी कोणतरी व्यक्ती जे आहे मुख्यमंत्री आहे आणि त्यांना बी जे पीचा सपोर्ट आहे तर त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना तुम्ही सपोर्ट करा असं त्याच वेळेला ज्या वेळेला दोन आमचे गट झालेले नव्हते त्याच वेळेला पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली तो निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे मग त्यांनी त्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे आणि ते जे सगळे आमदार जे आहे ज्या वेळा अजित पवार गट वेगळा झाला त्यावेळे सगळे आमच्याकडे आले त्याचा कार्यक्रमसुद्धा आपण पाहिला त्यांचं स्वागतसुद्धा आपण केलं तो कार्यक्रम सगळ्यांनी पाहिलेला आहे लक्षात जातो त्याच्यामुळे आता मला माहीत नाही कोण काय बोललं असेल तर माझ्या माहितीप्रमाणे ज्ञानाप्रमाणे या साजिटेलमध्ये आमचे काहीतरी आठ आमदार निवडून आलेले आहेत आणि ते आठ आमदार आमच्या बरोबर आहेत आणि लोकसभेबरोबरच निवडणूक आहे तिथल्या विधानसभेची त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला लक्ष घाललं भाग आहे म्हणून ते, ते, ते भेट घेत आहेत आणि त्यांना संपूर्ण सहकार्य आमच्याकडून आम्ही करू आजच तुम्ही जे आहे पाहिलं असेल काय वर्तमानपत्रातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिकचे अध्यक्ष खासदार तटकरे यांनी स्पष्टपणे या ज्या बातम्यांचा इन्कार केलेला आहे की काही ठिकाणी असं जे बोललं जात आहे ते साफ चुकीचं आहे असं काहीही ठरलेलं संकेत दिले गेलेले नाही त्यामुळे चर्चा सुरू आहे तोपर्यंत आता मीडियावर त्याची चर्चा करण्याचं काही कारण असं मला वाटत नाही सर्व पक्ष येणार आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आपल्या मतदारांना आवाहन करणार आणि लोकशाहीची ही प्रक्रिया जी आहे ही असे स्मूथली जे आहे सगळी चालले पाहिजे का आणि जे जे आपल्याकडे येतील त्या सगळ्यांचं जे आहे लोक नीट ऐकतील कोण काय बोलतो आहे कोण काय बोलतो आहे आणि शेवटी लोक ठरवतील पण या सगळ्यांचं स्वागत सगळ्यांना शुभेच्छा ज्यांच्या ज्या भावना आहेत त्या त्याप्रमाणे मंदिरामध्ये जातात कोणी घरात पूजा करतो आहे कोण देवीची पूजा करतो आहे कोण खंडेरायाची पूजा करतोय वेगवेगळे कोण रामाचे कोण कृष्णाचे कोण भगवान शंकरांचे तर प्रत्येकाला जो आहे आपल्या दे हा देश जो आहे त्याला आपला धार्मिक स्वातंत्र्य आहे श्रद्धा आहेत लोकांच्या तर त्याप्रमाणे त्यात लोकशाही आहे प्रत्येक पक्ष जो आहे आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आणि निवडणुकीच्या वेळेला तर त्या संदर्भात अधिक प्रयत्न करावे लागतात त्या सगळ्यांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत जो कोणी पक्ष जे सन्मान्य नेते येतील लोकशाहीमध्ये त्यांना मोकळेपणाने काम आ, शुबेच्छा। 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 करून दिलं पाहिजे आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा शेवटी लोक ठरवतात काय आहे निवडणुकीच्या लोकशाही प्रक्रियेला अडथळा निर्माण करण्याचाच हा प्रयत्न आहे ते जर लोकशाही जर मानत असतील तर अशा प्रकारचे अडथळे निर्माण करू नये बरं हे सोपं आहे का आम्ही जेव्हा विचार करतो त्यावेळेला एक फॉर्म जर भरायचा असेल तर कुठल्या तरी वकिलाची जी आहे आपल्याला मदत घ्यावी लागते की इथे काय भरायचं इथे काय भरायचं राईट त्याच्यानंतर ते काय डिपॉझिट किती आहे पाच हजार रुपये असेल कमीत कमी मला काही कल्पना ठेवू पाच हजार रुपये निदान ते डिपॉझिट असेल मग आता तुम्ही समजा एवढे सगळे उमेदवार उभे केले तर एवढे सगळे वकील पाहिजे गावातून एवढे सगळे पैसे भरणार आले पाहिजेत म्हणजे डिपॉझिट भरण्यासाठी सुद्धा काही कोटी रुपये लागतील ना एवढे सगळे उमेदवार उभे करायचे आता हे कितपत त्यांना शक्य आहे हे मला कल्पना नाही पण लोकशाही प्रक्रियेमध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये केवळ अडथळा आणायचा कारण आपली काहीतरी एक मागणी आहे त्यासाठी अशा प्रकारचा हट्टाग्रह कर बरोबर आहे असं मला तरी वाटत नाही शार्प रिॲक्शन का काय मी काही देणार नाही तूर्त तरी ना। आणि आपण मला असं वाटतं एकमेकावर विश्वास ठेवूनच आपण पुढे जायला पाहिजे निवडणुका आमच्या सगळ्यांच्या जवळ आल्या त्याच्यामध्ये महायुती लढणार आहे पक्ष कुठलाही असेल उमेदवार कुठलाही असेल पण सरकारचा उमेदवार इथे उभा राहणार आहे नाशिक जिल्हा इथे उभा राहणार आहे दिंडोरीला उभा राहणार आहे पुणे उभे राहणार आहे आणि मग अशा वेळेला जे आहे या अशा प्रकारचे हल्ले जर झाले विरोधी पक्षाकडून तर ते योग्य होणार नाही ह्या अशा टीका टिप्पण्यात ऐन वेळेला म्हणून मी त्यांना सावध केलेलं आहे बाकी माझं कुणाशीही भांडण नाही कांद्यांबरोबर अजिबात नाही कारण ना कर त्यांचा काही संबंध येतच नाही आणि करंजकर जे आहेत त्यांना मी फक्त त्यांना सूचना दिली त्यांनी जागृत केले आप या बाबतीमध्ये जरा सांभाळून काम करायला पाहिजे त्यांना